मृत्यूनंतर आत्मा चोवीस तासात घरी का येतो? आत्म्याची रहस्ययात्रा. मृत्यू हा शेवट नसून एका नव्या प्रवासाची सुरुवात असते असे म्हणतात. आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आत्मा मृत्यूनंतर नेमका कुठे जातो, चोवीस तासात आत्मा घरी का येतो असे मानले जाते आणि गरुड पुराणात नेमकं काय सांगितलं आहे. हा प्रवास आहे रहस्यमय आहे, पण आहे अत्यंत ज्ञानदायी. भारतीय भाषाशास्त्रांमध्ये विशेषतः गरुड पुराणात मृत्यूपश्चात आत्म्याचा प्रवास अत्यंत तपशीलवार वर्णन केला आहे. हिंदू संस्कृतीत मृत्यू हा अंत नसून एक बदल मानला जातो. शरीर बदलतं पण ऊर्जा म्हणजेच आत्मा नष्ट होत नाही. मृत्यूनंतरच्या पहिल्या चोवीस तासाचा काळ अत्यंत संवेदनशील असतो आणि या काळात आत्मा जवळच्या व्यक्तींना भेटण्याचा प्रयत्न करतो अशी श्रद्धा आहे. एक, मृत्यूचा पहिला क्षण, शरीरातून बाहेर पडणारा प्राण. गरुड पुराणानुसार मृत्यूचा क्षण म्हणजे जीवात्मा शरीर सोडण्याची वेळ. यावेळी शरीर थंड पडतं, श्वास थांबतो, पण आत्मा काही क्षण आसपासच राहतो. हा क्षण दोन जगांच्या मधला एक दुवा असतो. आत्मा त्या क्षणी संभ्रमात असतो, कारण एका क्षणात त्याला एक नवीन अवस्थेत प्रवेश करावा लागतो. या अवस्थेत त्याला काही आवाज ऐकू येतात, काही आठवणी दिसतात आणि तो घरातील लोकांची रडणे देखील अनुभवू शकतो, अशी हिंदू श्रद्धा आहे. दोन, पहिले चोवीस तास आत्मा घरी का येतो? भारतीय परंपरेत असे मानले जाते की मृत्यूनंतर पहिल्या चोवीस तासात आत्मा स्वतःच्या घराजवळ, कुटुंबियांच्या आसपास आणि मृतदेहाजवळ जवळपास फिरत असतो. यामागील श्रद्धा, आत्मा अजून पूर्ण विभक्त होत नाही. त्याला आपले शरीर, आपले घर, आपले लोक ओळखीचे वाटतात. तो आपल्या जवळच्या लोकांच्या भावना अनुभवतो. शरीराशी असलेला अंतिम संबंध तोडताना तो घराभोवती हालचाल करतो. यामुळे आपण रात्री दिवा लावणे, देवाजवळ प्रार्थना करणे, गोड बोलणे, वाद न घालणे अशी कुटुंबातील परंपरा पाळली जाते. तीन, गरुड पुराणातील वर्णन. आत्म्याचा खरा प्रवास. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमदूतांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या प्रवासाची तयारी करतो. गरुड गरुड पुराणात असे म्हटले आहे की शरीरासोबत त्याचे पाप पुण्य नोंदी चालतात. आत्म्याला सुकुमार शरीर मिळते. या शरीराने आत्मा द्रष्टा असतो, पण स्पर्श करू शकत नाही. या अवस्थेत आत्मा आपल्या मागे सोडलेल्या गोष्टी, आपले कर्म आणि जीवनातील चुका सर्व स्पष्टपणे समजू लागतात. हीच अवस्था आत्म्याला चोवीस तास आपल्या घराजवळ रोखून ठेवते, कारण त्याला अजूनही घराशी आणि कुटुंबाशी भावनिक नातं असतं.
चार. घरात दिवा का लावतात? मृत्यूनंतर दिवा लावण्यामागील श्रद्धा. मार्ग प्रकाशित राहावा, आत्मा शांत अवस्थेत राहावा, घरातील वातावरण सकारात्मक राहावे, नकारात्मक ऊर्जा दूर राहावी. हे पूर्णपणे श्रद्धा आणि परंपरेवर आधारित आहे. वैज्ञानिक पुरावा नाही, पण मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातून दिवा लावल्याने घरातील वातावरण शांत आणि स्थिर राहते. पाच. आत्मा चोवीस तासांच्या प्रवासानंतर काय करतो? चोवीस तासानंतर आत्म्याचा प्रवास सुरू होतो. गरुड पुराणात सांगितले आहे की पुढील दिवसात आत्मा यमलोकाच्या मार्गावर प्रवास करतो. कर्मानुसार त्याला वेगवेगळे अनुभव येतात आणि शेवटी नवीन जन्म किंवा विश्रांती मिळते. संसार म्हणजे जन्म मृत्यूचा चक्र, कर्म म्हणजे त्याचं इंधन, आत्मा म्हणजे प्रवासी. श्रद्धा विरुद्ध वैज्ञानिक दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोन: मृत्यूनंतर मेंदूची क्रिया थांबते, कुठलाही शारीरिक अनुभव होत नाही, आत्म्याचं अस्तित्व वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध नाही. श्रद्धा दृष्टिकोन: ऊर्जा कधीच नष्ट होत नाही, आत्मा ही चेतनेची एक अवस्था आहे. मृत्यूनंतर प्रवास सुरूच राहतो. दोन्ही दृष्टिकोन वेगळे आहेत, पण दोन्हीचा उद्देश एकाच गोष्टीकडे निर्देश करतो. मृत्यूशिवाय जीवन अपूर्ण आहे. मृत्यू म्हणजे भय नव्हे, ते एक सत्य आहे. आत्म्याचा प्रवास हा ज्ञानाचा, अनुभवाचा आणि बदलाचा प्रवास आहे. आपण कसे जगतो, काय कर्म करतो, तेच आपल्याला पुढच्या प्रवासात साथ देते. जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण आणखीन अशा आध्यात्मिक रहस्यावर पुढचे व्हिडिओ येत आहेत. व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.